त्याच्यामध्ये मी मागच्या वर्षी नववीला होतो आणि जवळजवळ 88,000 विद्यार्थ्यांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आणि डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा. ती म्हणजे त्याची थिअरी राऊंड असतो, तो संपूर्ण महाराष्ट्रात असतो आणि अदर दॅन महाराष्ट्राचे पण काही लोक असतात. त्याचा पहिला राऊंड थिअरी असतो, दुसरा राऊंड प्रॅक्टिकलला होता माझा पुण्याला आणि तिसरा राऊंड असतो ॲक्शन रिसर्च प्रोजेक्ट. म्हणजे आपल्या डे टू डे लाईफमध्ये जे जे काही प्रॉब्लेम्स असतात तर त्याचं आपण सोल्युशन फाइंड करायचं असतं असं वेगळ्या पद्धतीने आणि ते दरवर्षी एक ठराविक टॉपिक देतात. तर मागच्या वर्षी त्यांचा टॉपिक होता आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर मी प्रॅक्टिकलमधून सिलेक्ट झालो आणि प्रॅक्टिकल नंतर ॲक्शन रिसर्चला सिलेक्ट झालो. तर ॲक्शन रिसर्चसाठी मी use of AI in आपल्या इथं जुन्नर तालुक्यात सगळ्यात जवळजवळ जास्तीत जास्त ऊसाचं पिकाचं उत्पादन केलं जातं आणि ऊसाला रोग, कीड याच्यामुळे ऊसाचं बरंचसं प्रोडक्शन कमी होतं. तर ते हे करण्यासाठी मी AIचा उपयोग केला आणि मी एक मॉडेल बनवलेलं. आमच्या शाळेत BSCITचं महाविद्यालय आहे, तर ते त्याच्यामधले दोन दादा होते, त्यांच्यासोबत मिळून मी ते मॉडेल बनवलं AIचं आणि त्या याच्यासाठी मला गोल्ड मेडल भेटलं आणि जवळजवळ तालुक्यात ते मी पहिल्यांदा गोल्ड मेडल जिंकलेलं.
वा वा
आणि मला असं वाटतं की अजून आपल्या तालुक्यातल्या मुलांना अशा कॉम्पिटिशन्सबद्दल माहिती मिळावी आणि त्यांनी पण मेडल जिंकावं.
वा वा वा. काय नाव तुझं?
अर्णव लोखंडे.
कुठली शाळा?
Shankarrao Gutte Patil English medium school.
Junnar. Very good, चांगलं बोलतो, छान आहे, करूया.
Thank you.
म्हणजे मी जे आता हे जे केलेलं आहे हे आपल्या सर्व मुलांना आवडलं, याची गरज होती.
हा, गरज होती सर. आणि असं म्हणजे अशी माहिती आम्हाला अजून कुठे भेटली नसती, तुमच्यामुळे आमच्यासारख्या मुलांना ते भेटली ती माहिती.
आवडलं आपण कार्यशाळा?
खूप आवडली सर.
या.
सगळे स्टुडंट इकडच्या साईडला. स्टुडंट इकडे या. मुली आणि मुली इकडे, मुली राईटला या, मुलं लेफ्टला या.
येतो ना.
ए चला, फास्ट फास्ट. वेळ नाही घालवले, पाऊस यायची शक्यता आहे, परत तुम्हाला बघायला भेटणार. पटकन वेळ नाही घालवू. मुलांना तिकडे लावा.
सर, थोडस लांब उभं राहायला सांगा, कारण ते
लांब लांब सर्वांनी थोडं लांब लांब उभं राहा. लांब रे, लांब राहा, पटकन फास्ट.
फास्ट फास्ट, पुढे कोणी येऊ नका.
पुढे येऊ नका, पुढे नका येऊ कोणी.
पुढे कोणीही येऊ नका.
हे चला आवरा.
क्रॉसविंडला जावं लागेल. क्रॉसविंड आहे.
उचल उचल उचल.
अजून उचल. राईट टर्न मारून ये. टर्न टर्न मारून ये.
रफल और रफल.
लांब जाऊ नको.
ते F-22.
ये.
वा, टाळ्या वाजवा.
ते ते निळेवाले का निळे निळेवाले ते दुसरा दुसरा दुसरा. ओके, लँडिंगला या.
Come for landing.
येऊ दे आराम सरळ येऊ दे. येऊ दे, अजून पुढे येऊ दे. ओके.
Okay, हे F-22 आहे, म्हणजे फायटर प्लेन्सचा जो प्रकार आहे तो एक वेगळा आहे. Su-30 येते आणि हे F-22 rafter म्हणतो याला. याच्या आणि त्याच्या साऊंडमध्ये थोडासा डिफरन्स आहे. व्हेरी सेफ अर्णव. बाळांनो, फक्त आहे त्या जागेवरच थांबा
या इकडे, तुम्हाला लोक येतो.
बस.
काय आंबेगावचे पण फोन चॅनल पैसे काढायला लागले.
ओके ओके, ठीक आहे. ओंकार, ओंकार, शूट केलं ना? हा.
ते जास्त
स्मूथ झाला.
मला
व्हर्टिकल टेक ऑफ घेतला.
जास्त लांब जाऊ नको.
एक इंच सोडलं बघ. व्हर्टिकल व्हर्टिकल असं त्याला. हा, या दादाने डायरेक्ट तिथे सोडलं नाही बघ. असं घेतलं तर डायरेक्ट बेंड.
हे खूप दिसताना छोटंसं दिसतं, बट खूप युनिक प्लेन आहे. ते थोडंसं क्रॉस.
हाताचं सोड ना, हाताचं सोड.
हँड
हाताचं सोडा, वेळ नको. पावसाचं वातावरण.
ए बेटा, मागे थोडीशी पटकन. हे दिसताना खूप छोटे दिसतं, पण हे खूप जास्त स्टंट करतं. म्हणजे ह्याला उलटही चालवता येतं, इन्व्हर्टेड. म्हणजे इन्व्हर्टेड करणं म्हणजे खूप जास्त स्किलचं काम, कारण सरळ ज्यावेळेस चालतं त्यावेळेस सगळे कंट्रोल्स राईटला असतात आणि ज्यावेळेस उलट होतं ते राईटचे कंट्रोल्स लेफ्टला येतात. ह्याला लूपही करता येतं, म्हणजे हवेमध्ये गोल पण फिरवता येतं. म्हणजे जे फायटर प्लेन्स फिरवतात त्या पद्धतीचं याचं फ्लाइंग पण होतं.
हे सगळे नाव लूप, गोल फिरून मागे फिरवणे बघा, ह्याला म्हणतात.
हो, इकडे. पुन्हा उलट कर. हा ना.
Okay.
Sir, sir, पाऊस येतोय.
हा, उलट्या येऊया. हो.
And come for landing. Safe, slow.
थोडं अजून, थोडं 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 अजून.
Wing असेल तर हवा जशी असेल त्याच्यानुसार.